नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गरुड झेप क्लासेस मुरूड या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दररोजच्या वापरात येणाऱ्या म्हणींचा वापर केलेला आहे. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. Many men many minds. व्यक्ती तितक्या प्रकृती. Mighty in talk, slack in act. पुराणातील वांगी पुराणातच.
म्हणलं का नाही मी आता तुला आता नाही मी फुकून घेतले.
New lords new laws. नवा गडी नवे राज्य.
नाही का नाही?
Man is known by his company. मनुष्य संगतीने ओळखला जातो.
अरे चमचा एकच होता रे.
No pains no gains. कष्टाविना फळ नाही.
नाही भांडे.
No smoke without fire. विस्तवाशिवाय धूर नाही.
मीठ लागतं तुम्ही मीठ.
Practice makes a man perfect. सरावाने मनुष्य परिपूर्ण होतो. Success has many feather. यशाचे अनेक भागीदार असतात.
मी दुसरं आलते.
तरी मीठ त्यात टाकून आले.
Set a thief to catch a thief. चोराच्या वाटा चोरालाच माहिती.
जे मग टाकलं ते.
Steal opening steal a pound. काडी चोर तो माडी चोर.
हा, बघ खाऊन, नाहीतर खरट व्हायचं.
Truth is always bitter. सत्य कटू असते. Truth is always bitter. Great cry little wool. बडा घर पोकळ वासा. Thanks for watching.
मी चांगला का नाही निवाडलेलं निवाडलेलं.